हा बीटचा पराठा बघा किती सुंदर झालेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत राहणारा हा पराठा तुम्ही नक्की एकदा तरी माझी रेसिपी ट्राय करा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एकदम सॉफ्ट आणि मुलांना टिफिनला देण्यासाठी सुद्धा खूप सुंदर असा माझा हा पराठा झालेला आहे. तर बीटचा पराठा नक्की एकदा ट्राय करा, खूप चवदार बनतो आणि आपल्या सिंपल पद्धतीने मी बनवलेला आहे. तर माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
नमस्कार, मी Anuja shinde. तर आपण बीटचा पराठा बनवूयात. तर या ठिकाणी साल काढून मी बीट घेतलेला आहे. एक अर्ध बीट मी या ठिकाणी वापरलेला आहे. आल्याचा तुकडा, दोन चार आपल्या लसणाच्या पाकळ्या या ठिकाणी घालून घ्यायच्या आहेत. बारीक म मिक्सरमध्ये याला बारीक फिरवून घ्यायचं आहे. पाण्याचीही आवश्यकता लागतेच, तर थोडंसं आपल्याला या ठिकाणी पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून घेतल्यानंतर आपण या ठिकाणी मस्त फिरवून घ्यायचं आणि गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये बरोबर असं मीठ घालून घ्या चवीपुरतं आणि त्याच्यामध्ये जिरेपूड ॲड करायची आहे. थोडीशी आपल्याला या ठिकाणी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि ओवा आणि थोडेसे मी जिरे अख्खे पण वापरलेले आहेत, ते सुद्धा अगदी हातावरती चोळून या रेसिपीमध्ये आपल्याला घालायचे आहेत. तर आपला बीट जो आपण बारीक बनवून घेतलेला आहे तर तो अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचा आहे. मिश्रण हे आपण पिठामध्ये घालून घ्यायचं. बीट हे तुम्ही अगदीच जास्त वापरलं तर त्याला कलर हा खूप सुंदर येतो पराठ्याला, पण बीटचा पराठा हा तुमचा चवदार बनणार नाही. बीटचं प्रमाण हे व्यवस्थितच वापरा. पिठानुसार बीट हा कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. थोडंसं बीट कमी घातला तरी चालेल, पण अगदीच जास्त झाला तर तुम्हाला पराठा खाल्लासुद्धा जाणार नाही, करवट पराठा बनतो. तर या ठिकाणी मी हे पीठ एकदम अगदी एकजीव करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. यामध्ये आपण चवीनुसार तिखटसुद्धा घालायचं आहे. तुम्हाला जे हिरवं किंवा लाल असं कुठलं तिखट आवडतं ते तुम्ही आवडीनुसार घालू शकता. मस्त असं पराठ्याचं पीठ आपण या ठिकाणी मळून घेत आहेत. आणि हे पीठ मळून झाल्यानंतर तुम्ही तेल लावून त्याला दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवू शकता किंवा लगेचच तुम्हाला जर बनवायचा असेल पराठा तर तुम्ही लगेचसुद्धा याचा पराठा बनवू शकता. पीठ हे व्यवस्थित मळणं जाणं ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे पराठेसुद्धा अगदी छान बनतात. तर अर्ध्या बीटपासून आपले चार पराठे इझी तयार होतात. बीट जर मोठं असेल तर थोडंसं पीठ लावून आपण असा पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. दोन्ही साईडने लाटून याच्यामध्ये आपण थोडंसं तर तेल लावून घ्यायचं आहे.
तेल लावून पराठा बनवला आतून की मस्त असं फुगला जातो आणि पडदेसुद्धा तयार होतात. अशी घडी घालून घ्यायची आणि त्याला गोलसर आकार द्यायचा आहे. याच्यामध्ये कोणी कोणी तीळसुद्धा घालतं, तर तीळ हे टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असतील पराठ्यामध्ये तीळ तर तुम्ही तीळसुद्धा घालू शकता. या ठिकाणी दोन्ही साईडनी आपण असा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. जाडी ही तुमच्या आवडीनुसार ठेवा, पातळ जाड कसाही तुम्ही बनवू शकता किंवा जर तुम्हाला चौकोनी आकारामध्ये आवडत असेल तर चौकोनी आकारामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा हा पराठा तुम्ही बनवू शकता. मुलांच्या टिफिनला देण्यासाठी अगदी उत्तम ऑप्शन आहे हा, खूप सुंदर बनतो. सुरुवातीला कुठलीही रेसिपी तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये ट्राय करा, आवडली तर नक्कीच जास्त प्रमाणात करायला काही हरकत नाही आहे. तर हा पराठा आपण दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता, अर्ध्या बीटमध्ये सुद्धा खूप सुंदर कलर आलेला माझ्या पराठ्याला. तेल लावून दुसरी साईडसुद्धा आपण या ठिकाणी भाजून घ्यायची आहे. मस्त असा आपला हा बीटचा पराठा तयार झालेला आहे. बीटमुळे तुमचं रक्त हे खूप फास्ट वाढतं, रक्ताचं प्रमाण शरीरातलं, त्याच्यामुळं बीट हे आहारात आपल्या असलंच पाहिजे. अगदी व्यवस्थित पराठा भाजून घ्या, कारण हा पराठा लवकर भाजलेला लक्षात येत नाही. असे आपल्याला थोडेसे चट्टे उठल्यानंतर दिसले की लगेचच आपण हा समजायचं की पराठा भाजलेला आहे. दोन्ही साईडनी पराठा व्यवस्थित कडक असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही कुठे प्रवासाला जात असाल तरीसुद्धा हा पराठा तुम्ही शेजवानची चटणी किंवा लोणचं याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा दह्यासोबतसुद्धा हा पराठा एकदम सुंदर लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कॉमेंट करायला विसरू नका. आणि हे पाहू शकता तुम्ही माझे पराठे या ठिकाणी तयार झालेले आहेत. मला तर ही रेसिपी फार आवडली, तुम्हीसुद्धा एकदा नक्की नक्की ट्राय करा. आणि नवीन व्हिडिओ होईपर्यंत जय Shrikrishna. Thank you for watching.